नमस्कार, मी आसद बल्खी, shramik Ekta या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
दिनांक तीस सप्टेंबर रोजी आखिल भारतीय किसान मजूर सभेचा नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुका येथे शेतकरी, शेतमजूर, ऊसतोड कामगार यांच्यावर होत असलेल्या हुकुमशाही राजवटीच्या विरोधात शहरातील तहसील कार्यालय शेजारी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून ते शहीद भगतसिंग विचारपीठ मातोश्री मंगल कार्यालय नरसी रोड मुखेड येथे पर्यंत रॅली काढण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख मागणी ऊसतोड कामगारावर चालवण्यात येणारी वेठबिगारी बंद करा, N R C C A A बंद करा, खाजगीकरण बंद करून एकूण देशाच्या संपत्तीचे राष्ट्रीयकरण करून या संबंधित संपत्तीचा मालक ही देशाची जनता असेल. सन दोन हजार बावीस रोजी हजारो एकर जमीन इथल्या भूमाफियांना देऊ करण्यात येणाऱ्या शासनाच्या कायद्याला बंद करा व गायरानपट्टे इथल्या आदिवासी मागास प्रवर्गाच्या नावे झाले पाहिजे ही प्रमुख मागणी असता भांडवलशाही हुकुमशाही बंद करा तथा अडाणी अंबानी मुर्दाबाद, अमर शहीद भगतसिंग जिंदाबाद, शहीद कॉम्रेड जिंदाबादच्या नाऱ्याने मुख्य शहरातून निघणाऱ्या या रॅलीला शेतकरी शेतमजुरांच्या हजारो संख्येने पाठिंबा मिळत असताना पाहायला मिळाले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी कॉम्रेड पी डी वासमवाड यांनी भूषविले असता या कार्यक्रमाला संबोधित करण्यासाठी प्रमुख व्याख्याते कॉम्रेड अशोक घायाळे, तर या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून मानेजी पाटील चोळाखेडकर, कॉम्रेड बी भास्करांना, comrade Ashok Lingampalle, comrade Areli Krishna, comrade Champatrao Patil Davkhore, comrade Vilas Koratkar, तर या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कॉम्रेड रामेश्वर घायाळे, कॉम्रेड सतीश जाधव.
पाहिजे. अशी एकंदरीत आपल्या प्रतिकाराचा संघर्ष विकसित झाला तरच आपण जिंकू शकता असं आरेली कृष्णा यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केलेलं आहे. आणि सीपीआय एम एल डेमोक्रेसीचा क्रांतिकारी संघर्ष या देशामध्ये एकमात्र क्रांतीचा अजेंडा, एकमात्र क्रांतीचा सिद्धांत घेऊन रेजिस्टन्स स्ट्रगल म्हणजे प्रतिकाराचा संघर्ष घेऊन काम करत आहे.